नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण घरी येतात तर बाबळी तो अल्बम घेते आणि गुंजाला जाब विचारत असते की गुंजा कोण आहे ही बया. सर्वांना विचारते की कोण आहे ही बया, तर सर्वांना धक्का बसलेला असतो आणि कोणी काही उत्तर देत नाही. बाबळी ही खूप चिडलेली असते तर गुंजाही खूप रडतच आईला विचारत असते आणि समजावत असते. बाबळी तो अल्बम घेते, सर्वांना विचारू लागते आणि शेवटी मधुसमोर येते आणि आई तुम्ही तरी सांगा की माझ्या लेकीसाठी माझा जीव वर खाली होतो, नेमकं ही पोरगी कोण आहे? तर मधुसुद्धा ही काही उत्तर न देता खाली बघते. तुमचं आईचं काळीज आहे की नाही, मग सांगा ना ही पोरगी कोण आहे? तर लगेच तेवढ्यात कबीर म्हणतो की ती माझी बायको आहे. तर मग बाबळीला धक्का बसतो. त्यानंतर इकडे पहिला रूममध्ये एकटीला असताना सर्व तेच आठवते की डोंगरवाडीला माझ्या आणि गुंजाचे लग्न झाले असे कबीरने जे काही सांगितले ते सर्व आठवून ती खूप रडत असते आणि तेथे समोर एक सुरी असते तर ती सुरी हातामध्ये घेते आणि परत ती आपल्या जीवाला काहीतरी धोका करण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याचवेळेस सर्वेश्वर हा मृण्मयीला आवाज देत असतो की मृण्मयी दरवाजा उघड आणि त्याला ते मागचे सर्व क्षण आठवतात की मृण्मयीने तेव्हासुद्धा स्वतःला आतमध्ये कोंडून घेतले होते आणि काय परिस्थिती झाली होती. तर सर्वेश्वर घाबरतो आणि जोराने पुन्हा तो आवाज देऊ लागतो की मृण्मयी दरवाजा उघड आणि मृण्मयी आपला हात पुढे त्या सुरीने कापण्यासाठी धरते. त्यानंतर इकडे कबीर सांगत असतो की जेव्हा गुंजा आणि माझे लग्न डोंगरवाडीला झाले अगोदर माझे लग्न ह्या मुलीशी ठरले होते आणि ते ऐकून बाबळीला तर धक्का बसतो. बाबळी रडतच म्हणजे म्हणजे तुम्ही माझ्या गुंजाशी सुद्धा लग्न केले आणि ह्या मुलीशी सुद्धा, म्हणजे माझ्या गुंजाला तुम्ही फसवले. तर गुंजा बाबळीला समजावण्याचा प्रयत्न करत असते आणि ती बाबळी गुंजाला विचारते की म्हणजे मागच्या वेळी जेव्हा आम्ही तुला भेटण्यासाठी आलो होतो सत्या आणि मी, तेव्हा तू आम्हाला तेथून हाकलून लावले आणि तेव्हा आतमध्ये तुमचे लग्न सुरू होते. माझ्या लेकीसमोर तुम्ही दुसरे लग्न केले म्हणजे तुम्ही तिला किती मोठा धोका दिला. आणि बाबळी गुंजाला जवळ घेऊन खूप रडू लागते. गुंजासुद्धा बाबळीच्या जवळ येते तर मधू समजावायला जाते तर बाबळी म्हणते की हातसुद्धा लावू नका, आम्ही गावाकडची माणसं तुम्हाला काही वेगळे वाटलोत का? तेव्हा लगेच गुंजा म्हणत असते की आई यामध्ये त्यांची काही चूक नाही. तेव्हा अशोकदादा म्हणतात की ताई तुम्ही शांत व्हा, आपण शांतपणे बसून सर्व बोलूयात. तर भास्कर दादासुद्धा म्हणतात की आओ ताई आम्हाला हे सर्व आत्ताच समजले. विजयासुद्धा म्हणते की बाबळी ताई शांत व्हा, आम्हाला जर हे सर्व माहिती असते तर आम्ही कबीरला असे वागायला सांगितले असते का हो? बाबळी कुणाचे ऐकून घ्यायला तयार नसते. बाबळी त्या अल्बममधून एक फोटो काढते आणि तो फोटो फाडत माझ्या लेकीला फसवले आणि तिला तसेच घरामध्ये ठेवले, किती मोठा तिच्याबरोबर धोका केला म्हणून बाबळी कबीरकडे बघून हे सर्व बोलत असते. तर गुंजा जोरात आई असे ओरडते. गुंजा म्हणते की आई चल, आपल्याला इथे नाही थांबता येणार. तर बाबळी म्हणते की कुठे जाणार ग तू, तुला तर सासरसुद्धा नाही, विडी का खुळी तू, तुला माहेर तरी कसे असेल, फक्त छप्पर आहे तुझ्या डोक्यावर आणि ते सुद्धा 17 ठिकाणी उसावलेलं. तू सुद्धा माझ्यासारखी अशीच राहशील का गं आयुष्यभर एकटीच? तेव्हा गुंजा आणि बाबळी एकमेकांच्या मिठीत पडून खूप रडू लागतात आणि मधूच्या डोळ्यात, घरातील सर्वांच्या डोळ्यात ते दृश्य बघून पाणी येते. तेव्हा बाबळी तो फोटो हातामध्ये घेऊन, हीच ती मृण्मयी आहे ना जिच्याकडे तुम्ही जेवायला गेलात होतात घरची सून म्हणून, मग कुठे आहे ती, तिला आत्ताच्या आत्ता येथे बोलवा, मला तिला विचारायचे की माझ्या आयुष्यामध्ये का तू म्हणजे विष बनून आलीस, ती जर इकडे येणार नसेल तर मला तिच्याकडे घेऊन चला, समोर आल्यानंतर मी तिचा कसा जीव घेते ते बघतच राहा. बाबळी खूप चिडलेली असते. तर बाबळीचा तो रुद्र अवतार पाहून सर्वांना तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे सर्वेश्वर हा जोरजोराने मृण्मयी दरवाजा उघड असे करत असतो आणि समोर जो नोकर असतो तर त्याला तो दरवाजा हा धक्के मारून तोडण्यासाठी सांगतो. तर माया धावतच येते की मृण्मयी दरवाजा उघड, तर सर्वेश्वर मायावर ओरडतो, हे सर्व तुझ्यामुळे झाले. तर माया म्हणते की शटअप. आणि जेव्हा मृण्मयी ही आपल्या हाताची नस कापण्यासाठी चाकू ही हातासमोर धरते त्याच वेळेस सर्वेश्वर आणि माया दरवाजा उघडून आतमध्ये येतात आणि समोरचे ते दृश्य बघून तर सर्वेश्वर मायाला तर धक्काच बसतो, ते खूप घाबरतात आणि मृण्मयी तू हे काय करतेस म्हणून सर्वेश्वर हा जोरजोराने मृण्मयी असे ओरडतो. तेव्हा मृण्मयी ही आपल्या हातातील तो चाकू सर्वेश्वरने फेकून दिल्यानंतर जागी होते आणि पुन्हा खूप रडत ती सर्वेश्वरच्या मिठीत रडू लागते. तर सर्वेश्वर विचारतो की मृण्मयी काय करत होतीस हे सर्व? तेव्हा मृण्मयी खूप रडतच सर्वेश्वरला म्हणते की बाबा हे सर्व तुमच्यामुळे झाले. सर्वेश्वर म्हणतो की मृण्मयी काय बोलतेस हे सर्व तुम्ही? तेव्हा मृण्मयी म्हणत असते की हो बाबा, अम्मा ही ओरडू ओरडू सांगत होती की ती गुंजा चांगली नाही, विश्वास ठेवण्याजोगी, तिला हकलून द्या म्हणून, परंतु दरवेळी तुम्ही तिच्या बाजूने उभे राहिलात की गुंजा किती चांगली आहे, तिच्या बाजूने तिचा पाठिंबा दिला आणि दरवेळी तुम्ही मला आणि मम्माला गप्प केले. एक वडील म्हणून तुम्ही माझ्यासाठी आत्तापर्यंत काय केले? फक्त पग्याची भूमिका घेतली. असा एक प्रसंग सांगा की जेव्हा तुम्ही त्या कबीरला आणि गुंजाला खडसावून जाब विचारला. असा एक प्रसंग दाखवा की माझ्या बाजूने तुम्ही उभे राहिलात आणि त्या कबीरला खडसावले. असा एकही नाही, कारण तुमचे आपले कायम एकच वाक्य असायचे की कबीर किती चांगला आहे, कबीर खरंच किती सोन्यासारखा आहे. आणि मृण्मयी हे सर्व सांगताना खूप रडत असते. तर सर्वेश्वरला खूप वाईट वाटते. आणि बाबा मला एक सांगा की कुणाचे बाबा होतात तुम्ही, कबीरचे की माझे? तर मृण्मयी खूप रडत असते. तर मायासुद्धा रडतच सर्वेश्वरला म्हणते की बघितलेस का सर्वेश, मृण्मयी तुझ्याबद्दल काय विचार करतेस, तुझ्याबद्दल तिच्या काय भावना आहेत आणि मला काही कळतच नाही. सर्व काही कळते ते तुलाच कळते. मी कधी काही तुला सांगायला गेले तर तू माझ्यावर ओरडायचा की माया तू कायम हे तांडव करत असते, परंतु ही ही अशी भावना तुझ्याबद्दल तिच्या मनात आहे. ती तुला बापसुद्धा मानत नाही. तर सर्वेश्वर रागाने मायाला बस असे म्हणतो आणि मृण्मयीला म्हणतो, तू जे काही म्हणतेस ते बरोबर आहे, कारण या सर्वाला मीच जबाबदार आहे. तुझे लग्न कबीरबरोबर करण्यासाठी सुद्धा मीच जबाबदार होतो. मृण्मयी, मी गुन्हा केला, परंतु त्याची शिक्षा तू स्वतःला करून घेऊ नकोस. स्वतःच्या जीवाचे असे बरे वाईट करून घेऊ नकोस, असे काही कृत्य करू नकोस. माझी शपथ आहे तुला, माझा विचार कर. तू असे केल्यानंतर माझी काय अवस्था होईल. मी तुला शब्द देतो की यापुढे जे काही होईल ते अगदी तुझ्या मनासारखे आणि तू जे सांगशील तेच होईल. माझ्यासमोर कोणी आले तरी मी तुझ्या पाठीशी आहेत. तर इकडे बाबळीसुद्धा ही कबीरला म्हणत असते की आता माझ्यासमोर कोणीही आले तरी मी माझ्या लेकीच्या बाजूने उभी राहील. जे माझ्या नशिबात घडले ते माझ्या लेकीच्या नशिबात मी घडून देणार नाही. तेव्हा गुंजा ही बाबळीच्या हाताला धरते आणि चल आतमध्ये आई प्लीज असे म्हणून ती बाबळीला आतमध्ये घेऊन जायला निघते. तर कबीर म्हणतो की थांब गुंजा. तेव्हा गुंजा आणि बाबळी थांबतात. तर कबीर हात जोडून बाबळीच्या खाली पाया पडून तो माफी मागतो आणि तो हात जोडून बाबळीला म्हणतो की मी तुमच्या मुलीला हक्काचे स्थान देऊ शकलो नाही, मी तुमचा गुन्हेगार आहे आणि तिचा सुद्धा गुन्हेगार आहे. मी तुम्हाला शब्द दिला होता की मी तुमच्या मुलीला जपेल, तिची काळजी घेईल, परंतु त्यात मी कमी पडलो. परंतु तुम्ही म्हणता तसे नाही, तुमच्या मुलीला सासर आहे, इथून पुढे तुमची मुलगी या घरामध्ये सून म्हणून नांदेल. मी तुम्हाला वचन देतो की गुंजा माझी बायको म्हणून या घरामध्ये मानाने राहील. तर ते ऐकून मधू आणि अशोकदादा यांना धक्काच बसतो. तर बाबळी ही कबीरकडे बघू लागते. गुंजा म्हणते की साहेबा हे काय बोलतास तुम्ही, असे काही मी होऊन देणार नाही. तर कबीर म्हणतो की गुंजा तो तुझा हक्क आहे आणि तो तुला मिळवायलाच हवा. तर गुंजा म्हणते की प्रेमात हक्क वगैरे काही नसतो, प्रेमात असतो तो फक्त त्याग. मी तुम्हाला या अगोदर सुद्धा बोलले होते की तुमचं जर खरंच माझ्यावर प्रेम असेल तर तुम्ही सुद्धा तेच करा. माझ्या प्रेमाचं जसं आहे की मला ते मिळून चालायचं नाही, तर तसेच तुम्ही सुद्धा करा की तुम्हाला सुद्धा ते मिळून चालायचे नाही. आपल्या वाट्याला जे काही आलेले आहे ते गोड मानून पुढे चालायचे, याला तर जिंदगी म्हणतात. गुंजा खूप रडत हे सर्व सांगत असते. सर्वांचे प्रेम हे पुढे जात नसते, कुणाकुणाचे प्रेम हे मनातच साचते आणि कुणाकुणाचे मनातच खुपते आणि मनातच राहते, ते बहरत नाही. तेव्हा गुंजा आई म्हणून बाबळीच्या मिठीत पुन्हा खूप रडत असते. सर्वांच्या डोळ्यामध्ये ते बघून पाणी येते. तर इकडे मृण्मयी सर्वेश्वरला म्हणत असते की बाबा खरंच तुमचे माझ्यावर जर प्रेम असेल तर मी जे सांगते ते करा. त्या गुंजाला कायमचे त्या घरातून बाहेर काढा आणि माझ्या संसारातून ती कायमची चालती झाली पाहिजे. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की अगं तर ती तर स्वतःच जायला तयार आहे. मृण्मयी म्हणते की बाबा तुम्हाला खरेच असे वाटते का?
कबीर तिला जाऊन देईल का? आत्तापर्यंत तिने 10 वेळा निघून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु कबीरने काही ना काही कारण काढून तिला अडवले. माया म्हणते की अगं मृण्मयी, इतके सगळे होऊन सुद्धा तुला त्या कबीरकडे आणि त्या घरामध्ये पुन्हा जायचे का? सर्वांसमोर त्याने सांगितले की त्याचे गुंजावर प्रेम आहे, तरीसुद्धा तू हा विचार करतेस? तेव्हा मृण्मयी म्हणते की कारण मम्मा, मी त्याला इतक्या सहजासहजी सोडणार नाही, कारण लहानपणापासून मी त्याच्यावर प्रेम केले. मी इतका वेळ त्याच्यासाठी वाया घालवला, तो वेळ मी त्या गुंजासाठी दान करून टाकू? ते दान मी त्याच्या पदरात नाही घालू शकत. त्याने खूप मला तडपायला लावले. त्याच्या प्रेमासाठी, त्याच्या एक एक क्षणासाठी मी तरसले. माझा विश्वासघात त्याने केला, मी त्याला सोडणार नाही. एकेकाची मी त्याच्याकडून ही विश्वासघाताचा ठाई ठाई मी बदला त्याच्याकडून घेणार, तशी त्याला सोडणार नाही. परंतु त्यासाठी ती गुंजा त्याच्या आयुष्यातून कायमची लांब जायला हवी. तर सर्वेश्वर म्हणतो ठीक आहे, तू म्हणती तसेच होईल. इथून पुढे 2 तासात ती गुंजा सरपोतदारांच्या घरामध्ये दिसणार नाही आणि परत ती सरपोतदारांच्या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवणार नाही. आजपर्यंत एक प्रेमळ बाप म्हणून सर्वांनी मला पाहिले आणि आज तोच बाप लेकीच्या सुखासाठी कोणत्या थराला जाऊ शकतो हे आज दुनिया बघेल. तर लगेच सर्वेश्वर आपल्या त्या गुंडांना फोन लावतो. तर माया आणि मृण्मयी खुश होतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजा ही बाबळीला घेऊन जायला निघलेली असते. तर कबीर म्हणतो की कुठे निघाली? गुंजा कबीरला म्हणते की साहेबा मला जाऊन द्या आणि बाबळीला म्हणते की आई, तू जर मला येथून घेऊन गेली नाही, निघली नाही माझ्याबरोबर, तर माझं मेलेलं तोंड पाहशील. तर बाबळीला धक्का बसतो आणि गुंजा बाबळीला घेऊन बाहेर येते. तर कबीर त्यांना अडवतो. तर गुंजा ही कबीरला म्हणते की साहेबा बाजूला हो आणि तेवढ्यात सर्वेश्वरचे गुंड येतात आणि गुंजाला किडनॅप करून गाडीमध्ये टाकतात. तर बाबळी जोरात गुंजा असे ओरडते. तर सर्वेश्वर बाबळीला बघून त्याला धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.